काळी भारतीय जनता पार्टीच्या कोरथूड कार्यालयामध्ये सगळ्या वासियांना मी साष्टांग नमस्कार घातला फिजिकली साष्टांग नमस्कार घातला फक्त तो तो तोंडाने नाही त्याचं कारण असं की प्रचंड प्रेम कोरथूडच्या जनतेने केलं आणि एक लाख एकोणसाठ हजार मतं मला मिळाली एक लाख बारा हजारच मताधिक्य राहिलं हे राज्यातलं चार नंबरचं मताधिक्य आहे आणि त्यामुळे मी शतशा ऋणी आहे आभारी आहे Uh, साधारणतः निवडणूक झाली की चार वर्ष गायब होणं असे कल्चर महाराष्ट्रात काही ठिकाणी डेव्हलप झालं मी व्हेरी सेम मुवमेंट चार कॉलन्यां जवळ आलो तेव्हा ना जवळजवळ तेरा कॉलन्या आणि सहा वस्त्यांमध्ये गेलो सर्व ठिकाणी चार चारशे पाच पाचशे संख्येने लोक उतरत आहेत अभिनंदन करायला आणि मी सगळ्यांचे आभार मानतोय मध्ये मोठा कालावधी नागपूरचा गेला आता मी पुन्हा एक तारखेपासून का तर हा सगळा थोडासा पंचवीस डिसेंबर ख्रिसमस एकतीस डिसेंबर इयर एंड एक जानेवारी न्यू इयर हा खूप सगळ्यांचा एक सेलिब्रिटी मूड असतो त्यामुळे एक तारीख पुन्हा सगळ्यांना कॉलनीमध्ये मध्ये मी जाऊन भेटणार आणि सगळे प्रकल्प जे आहेत ते डबल करणार आत्ताच मला उशीर झाल्याचं कारण एक खूपच महत्वाचा प्रकल्प आपण सुरू करतोय पंधरा जानेवारीपासून बेड रिडन पेशंटची सेवा अंतरुणाला खेळून असलेल्या त्यांचं सगळं आंदोलन करावं लागतं अशांचं एक मोठं सेंटर कोल्हापूरला आपण चालवलं माझ्या डोक्यात सारखं सुरू होतं की ते इथे पण सुरू करून कारण जवळजवळ सगळेच प्रोजेक्ट कोल्हापूरचे आणि काही नवीन सुद्धा केले हा राहिला होता संजीवन हॉस्पिटलचा अख्खा वर्ष मजला हा कोविडमध्ये मी कोविडसाठी डेव्हलप केला होता तो संजीवनने मला पुन्हा ऑफर केला आणि पन्नास बेडेड त्याचं शुल्कही त्या त्या पेशंटच्या मनावर आहे हा काही प्रॉफिट मेकिंग व्यवसाय नाही हा सामाजिक प्रकल्प नाही तर असा एक, एक नवीन प्रकल्प सुरू करतो त्यामुळे एकही माझी गोष्ट मी बंद करणार नाही नवीन सुरू करणार मी कुठून वादा करतो की तुम्हाला मला मतदान केल्याचा पश्चात होणार दादा पालकमंत्री खरं तर मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री पुण्याचं कोण हा एक प्रश्न आहे तुमचं नाव परत एकदा चर्चेत आलंय असं आहे की राजकारणामध्ये इच्छेवर काही नसतं राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर तर वस्तुस्थितीमध्ये जे काही बसेल ते राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी त्यांच्या दोन्ही सहकारी एकनाथजी आणि अजितदा सुद्धा होतील राज्यामध्ये मी तुम्हाला फोनवर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडियावर हे सांगू इच्छितो की आ, जरी एखाद्या गोष्टीला उशी उशीर होत असला त्याला काही ना काही कारण आहेत पण प्रत्येक वेळेला तो उशीर झाल्यानंतर जे होत आहे ते चांगलं होतंय मंत्रिमंडळाची खाती वाटप झाली जवळला अरे वा व्यवस्थित हो, झाला रिजनल बॅलन्स झाला पक्षाचा बॅलन्स झाला जातीचा बॅलन्स झाला तसंच पालकमंत्री होईल पण काही जणांची नाराजी आहे मंत्रीपदाच्या बाबतीत तुम्ही काही जणांना गेले नाही त्यामुळे असं आहे की नाराजी हे बघा कुठलाही माणूस हा वेगवेगळ्या प्रकारच्या भावभावनांचा बनलेला आहे तो माणूस आहे म्हणजे त्याला सगळ्या भावभावना त्याच्यामध्ये मिळालं नाही त्यामुळे नाराजी ही पण एक भावना आहे ती त्याने व्यक्त करण्यात चुकीचं नाही ती त्याने जाहीरपणे व्यक्त करू नये पण कधी कधी असं तुम्ही कोणीतरी त्याला फार तयारीत नसता तयारी जर असता विचारलं तर तो पटकन बोलून जातो की हो मला मिळायला हवं तो पण त्याच्यातून काही बिघडणार नाही हे सगळेजण संघटनेचे पक्षाचे इतके पाईक आहेत की ते देवेंद्रजींना ऍट डी मोस्ट चांगलं जे करता आलं ते त्यांनी केलं याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये विश्वास पुण्याचं पालकमंत्री व्हायला आवडेल बाईक मी नेहमी संघटना सांगेल ते करतो पुण्यात या याव हे माझ्या डोक्यात नव्हतं त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाईने आग्रह धरला वेगवेगळ्या कारणाने धरला आणि ती कारण व्यवहारात पण आली तस मी इथला पालकमंत्री व्हावं का अन्य कुठल्या जिल्ह्यातलं व्हावं हे मागच्या वेळेलाही माझ्या नेतृत्वाने ठरवलं मी ते स्वीकारलं अमरावती आणि सोलापूर ही तसे दोन लांबचे जिल्हे होते पण न्याय दिला तुम्ही अमरावती सोलापूरच्या जिल्ह्यातल्या लोकांना विचार दर आठवड्याला मी एखादा आठवडा चुकला असत दादा दुसरा एक दुसरा निर्णय की केंद्र सरकारच्या शिक्षण विभागाने चाललंय सरकारच्या शिक्षण विभागाने एक निर्णय घेतला अगोदर निर्णय आपल्या महाराष्ट्रात झाला होता की जे पाचवी ते आठवीची मुलं नापास झाल्यानंतर त्यांना पुढे नेण्यात येत होतं मात्र आता तसं करण्यात येणार नाही जे नापास झाले त्यांना नापासच ठरवलं जाणार असा केंद्राने निर्णय घेतला तुमचं आहे की तुम्हाला दिवसभर तोच तेच एक काम आहे कारण हवं आहे त्याची तुम्हाला पगारही मिळतो पण मला आता नव्याने कळलं आता दुपारी झाला काय मी जरा चौकशी करतो पण एक विश्लेषण असं आलं होतं की तुम्ही असे बराबर मुलांना पुढे सरकवत गेला तर त्यांचा बेस कच्चा राहतो तर प्रत्येकाला परीक्षा तयारी आईवडिला तयारी करून घेणं क्लासेस याची आवश्यकता आहे असे विश्लेषण आलं होतं त्या आधारित निर्णय झाला असतो